नेमणूक आहे ह्या निरंतर प्रक्रिया आहेत शेवटी काही जबाबदारीनं काम करणारे काही त्यानंतर त्याला तुम्हाला काही अडचणी आल्या त्यामुळे तिथे जागेत तिथे त्या नव्या जबाबदार कामाच्या एखाद्या कार्यकर्त्याला ते काही काही वेगळा विषय नाही आहे डॉक्टर अरुण चौधरी चिंचूर तालुका प्रमुख होते मुलाबाळाच्या शिक्षणामुळे त्यांना एकदा थोडा गाजेचा काय मला निवडणूक करायला त्यामुळे ते मुली ऐवजी दुसऱ्या कोणाला एखाद्या जबाबदारी द्याची आम्ही कृष्णा बिप यांना त्याची जबाबदारी देतोय एक चांगल्या प्रकारचा कार्यकर्ता आहे चांगलं काम करील चांगलं संघटन वाढवील ती निवडणूक आज समाजकार्याच्या जोडावरच होत होत्या पूर्वी पण आता ते समाजकारण हा विषय आता भारतीय जनता पार्टीने संपुष्टात आहे ज्याच्याजवळ माल आहे ते निवडणूक करावायची अशी सध्या प्रक्रिया चालू आहे परंतु हे जास्त दिवस चालणार नाही समुद्राला भरती आली आहे आरती ओठी लागणार आहे ही निश्चित आहे त्यामुळे आज भरती आलेली आहे पण आमचं संघटन हे कमी पडणार नाही आम्ही कधीही निवडणुकीला समोर जायला तयार आहोत फक्त या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका छोट्या छोट्या असते आणि त्या मोठ्याने मोठ्या भेले उभं टाकले गरीब सामान्य कार्यकर्ता करणाऱ्या काम करणाऱ्या तो त्याला सस्य फुरपट होते कारण मतदार राजा सुद्धा दक्षिण दक्षिणापुढे थोडा जरा अस्तव्यस्त होतो त्यामुळे जरा कार्यकर्त्याची जरा कुटुंब होते परंतु सामान्य नागरिकांनी हा विचार केला पाहिजे मतदान करताना समाजाच्या हिसाटासाठी काम करणाऱ्या माणसांनाकडून देणं काळाची गरज आहे पैशाच्या तालावर तुम्ही जर मतदान करतात तर उद्या तो पैसे घेणारा तुमच्याशी बांधिलकी ठेवून काम करणार नाही ही गोष्ट ठेवली ज्यानं पैसे देऊन मतदान घेतले ते उद्या पैसेच कमवायचं बघणार एखाद्यानं एखादे दुकान टाकले ते पैसे कमवायसाठी टाकले गमवायसाठी नाही म्हणून राजकारणामध्ये असा कोणी माईचा लाल जन्माला आलेला नाही की पैसे खर्च करून समाजसेवा करायची जरा खास सुटली असेल जेवढे पैसे टाकायलेत तेवढे दुपटीने नाही चार पटीने तिथे पैसे काढण्यासाठीच टाकायलेत ही वस्तुस्थिती आहे म्हणून सुद्धा ओळखलं पाहिजे पैसे ह्याचे का द्यायला हे मग ह्याला ह्याच्या कामावर विश्वास नाही का ज्यावेळेस ह्याच्या कामावर ह्याला विश्वास नाही अर्थी तो पैसे देतो आहे म्हणून ह्याचे पैसे घेऊ नका आणि मतदान करू नका लयच वाटतं तुम्हाला पैसे घ्यायचे तुम्ही मतदाराला विश्वास नका कारण शेवटी आपण बघितलं काल विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होऊ द्या आम्ही शेतकऱ्याचा साथ बारा कोरा झाला का कोरा मग तसं तुम्ही मतदाराने आता निवडणुकीमध्ये म्हणलं पाहिजे हा आम्ही तुम्हाला मतदान तुम्हान देणार घ्या पैसे शेवटी मतदान कोणाला करायचं तो आपला अधिकार आहे द्या ठोकून यायची असं निवडणुकीत बोलावंच लागते आपण असं म्हणायचं जसं म्हणायचं आज तसं आपण म्हणू द्या गंभीर आरोप नहीं के लिए मैं एक जवाबदार लोकप्रतिनिधि है एकदा नहीं पांच टर्म का, का। मैं ये लोकप्रतिनिधि जवाबदार ने बोल कि एवरी उलाटाल किमान दोनशे कोटी रुपयाची या जिल्ह्यामध्ये उलाढा झाली हा काय म्हणणं आहे तुमचं आत्ताला काय पूर्व द्यायचं असेल का मतदान पैसे घेतले हे दिले लोकांना विचारून दिले का दाखवून दिले कोणाला पण ही वस्तू तिथे आहे कोणीही तुम्हाला सांगल जनरल माणसाला एखाद्याला पाईट घ्या तुमच्या ता इथं तालुक्यात ता काय भाव चालला मला मताला आणि मग त्याचा लावा अनालिसिस करा मग दो कुठं दोन पक्षांनी दिले कुठं तीन पक्षानं दिले सतत मला शिवाय दुसरं काहीच नाही ना कामाच्या मायझा बमा बम काम काहीच नाही सगळं प्रशासन चालवायला चार वर्ष झाले सरकार घर अब्दुल्ला गुडथैलीमध्ये हानला माल नाही सगळा कोणाची सफाई नाही कुठला रस्ता नाही पाण्याची सोय नाही काहीच नाही ना सरकारला बी काही देणे घेणं नाही डीपीडीसीचे एकतर्फी पैसे वाटले त्यांनी चारशे कोटी कालची डीप्यूटीसी झाली आमची परभणीची सव्वा तीन कोटी रुपये दिले खासदारला सव्वा तीन कोटी रुपये चारशे कोटी अरे लोकशाहीची एवढी बी क्रूर चेष्टा करू नका सत्ता काही तुमच्या पायलीला पुजलेली नाहीये आज जरी तुम्हाला सत्तेचा गर्व आला असला ना तिचा हरण व्हायला वेळ लागणार नाही आणि उद्या निवडणुकीचा निकाल लागू द्या नगर या नगरपालिकेच्या या पालकमंत्र्याला ग्रहण लागले तुम्हाला माहिती दिला जिल्ह्यामध्ये एक बी भारतीय जनता पार्टीची नगरपालिका निवडून येणार तुम्हाला सांगतो परभणीतच नाही आहे अख्ख्या महाराष्ट्रात आहे अख्ख्या देशात आहे कारण भारतीय जनता पार्टी स्वतःच्या ताकदीवर आणि स्वतःच्या कर्तृत्वावर कधीच निवडणूक जिंक शकत नाही ती फक्त बेमानी करूनच निवडणूक जिंकणार आणि मतदानी आल्यामध्ये खोटे नाटे नावं आता मला सांगा दहा प्रभागातले नावं चार प्रभागात जाते कसे म्हणजे जिंतूर रोडचे नावं वसमत रोडला गंगाखेड रोडचे नावं जिंतूर रोडला म्हणजे ही एवढी बी धुळफेक नाही करायची लोकांच्या लोक एवढे बी आणले नाहीत कसं असते सत्य पुढे शान पण चालत नाही म्हणते ती ठीक आहे परंतु एवढं बी तुम्ही लोकांना निग्लेट करू नका शेवटी ही मायबाप जनता कोणाचा माज कसा उतरायचा हे जाणून आहे फक्त तिला वेळ काळ सगळा ठरवून आला पाहिजे आणि ज्या दिवशी हे ठरवून येईल त्या दिवशी भारतीय जनता पार्टीची नशा उतरल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला सांगितले असते तर ते आता कट होतील ना मग त्याला इकडलं कट करावं लागत तिकडं आम्ही निवडणूक आयोगाला सगळ्या प सूचना केल्या आहेत तिथल्या वर्ग जिल्हाधिकाऱ्याला केल्या आयुक्ताला केल्या सगळ्याला आम्ही विनंती केलेली आहे की बाबा बोगस नावं इकडचे तिकडं तिकडे झाले असतील तिथे कमी करा आणि कुठेही गेलं असं तर त्यांना एका ठिकाणीच मतदान करावं त्याच्याकडून बॉन्ड लिहून घ्या म्हणजे कोणत्या वॉर्डात तू मतदान करणार आहेस आणि ते मतदानाच्या आदल्या दिवशी त्या पोलिंग एजंटजवळ यादी दिली पाहिजे त्या तुमच्या प्रोसिडिंग ऑफिसरजवळ यादी असली पाहिजे की ह्या गाव दोन जरी असले नाही तर डिलीट यादीमध्ये डिलीट मारा एका ठिकाणी कुठं ठेवायचं ते ठेवा दुसऱ्या ठिकाणी डिलीट करा रहिवाशीपणाचा स्थानिक म्हणजे सक्षम पुरावा नसतानाही नाव बदल अरे सक्षम पुरावा राहिला बाजूला एकाच व्यक्तीचे दोन आधार कार्ड आणि दोन्ही आधार कार्डवर फोटो एकच पण पत्ते वेगळे मग आता कसं होतंय म्हणजे हे ठरू नये भारतीय जनता पार्टी इव्हेंट राबवते इव्हेंट चोवीस तास बारा महिने भारतीय जनता पार्टी राजकारणाला व्यवसाय म्हणून बघते व्यवसाय आणि ते व्यवसाय करताना खोटं नाटं काही कर भारतीय जनता पार्टीचा अजेंडाच आहे खोटं बोल पण नेटून बोल त्यामुळे वेगळं नाही त्यामुळे भारतीय जनता पार्टी हे आघोरी वरतीचे पक्ष झाले आता देशाची सत्ता तुम्हाला मिळवायची होती राज्याची मिळवायची होती आता स्थानिक स्वराज्य स्वराज्या तुम्हाला नेमके काय काय देऊ द्या ना तुम्हाला अंतकरणातून लोकाच्या तुम्हाला जे लोक देतील ते तुम्ही स्वीकार केला पाहिजे पण ह्याची बेमानी करून तुन चिटिंग करून लोकांची दिशाभूल करून पैशाचे आमिष दाखवून मतदार याद्यामध्ये घोळं करून तुम्ही निवडणुका जिंकून तुम्हाला नेवटी नेवटी साध्य काय करायचं अरे रावणाची लंका राहिली नाही रावणाची नीतिमत्तेमुळं तर तुम्ही तर ही झाड की पत्ती आहे तुम्हाला तर पासंगालाही पुरायचे नाहीत तुम्ही कशाला एवढं माध्यमाने करता एवढी बी घाण टाकू नका आपली नीतिमत्ता